सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता आनंद, आभ्या आणि अक्षय तिघेही हॉलमध्ये बसलेले असतात. तर जुन्या काळी आपण कशी एकत्र बसून फिल्म बघायचो आणि त्यामुळे किती रोमॅन्टिक व्हायचो हे आता आभ्या सर्वांना समजावून सांगत असतो आणि म्हणतो की आता आपण तिघेही मिळून फिल्म बघू. तर आता आनंद, अक्षय दोघेही तयार होतात आणि आभ्या आता फिल्म चालू करतो. तेवढ्यात जान्हवी ही समोर येते आणि जान्हवी ही तिघांच्याही समोर उभी राहते आणि म्हणते की बेबी, अरे ऐक ना तू. आणि पटकन ही जान्हवी आनंदकडे येऊन तिला मोबाईल दाखवू लागते. तेवढ्यात आभ्या शुक शुक करतो. तर आनंद म्हणतो की अरे काय चाललंय तुमचं? तर अक्षय म्हणतो की तुमचं काय चाललंय? तर आभ्या म्हणतो की दुसरीकडे जाऊन बोला ना तुम्ही, आम्ही इकडे बघतोय. तर जान्हवी म्हणते काय बघताय तुम्ही? अक्षय म्हणतो की आनंद. तर हसतच जान्हवी म्हणते की याला काय बघायचं? तेव्हा अक्षय म्हणतो की आम्ही फिल्म बघतोय. तर जान्हवी म्हणते की मग मला सुद्धा फिल्म बघायची आणि लगेच फिल्म प्ले करत सर्वजण आता फिल्म बघू लागतात. तर ती फिल्म बघत असताना जान्हवी म्हणते की या फिल्मचं नाव आनंद तुझ्या नावावरून ठेवलंय का? आनंद म्हणतो की नाही, या फिल्मवरून आईनी माझं नाव आनंद ठेवलंय. तर जान्हवी म्हणते की या फिल्ममध्ये अभिनेता कोण आहे, अमिताभ की राजेश खन्ना? या फिल्मचं अगोदरचं मला थोडं सांग ना. पुन्हा अक्षय फिल्म स्टॉप करतो. तर आनंद म्हणतो की जानू ऐक ना, आपण ही फिल्म नंतर एकत्र बसून बघूयात ना. जान्हवी म्हणते की का, मला पण बघायची फिल्म. तर आनंद म्हणतो की जानू ऐक ना, तुझा आपण नंतर बघू. तर तेव्हा ठीक आहे असे म्हणत जान्हवीवर निघून जाते. तर आनंद आता अक्षयला म्हणतो की सॉरी यार, आणि फिल्म बघू लागतात. इकडे आता पंकज हा रमाकांत आणि रमाची भेट घेतो आणि म्हणतो की तुम्ही मुकादमाच्या घरात खूप साधी भोळी माणसं आहेत, तुम्हाला तुमचा भाऊ कोणत्या थराला आणि कुठपर्यंत पोहोचला ना हे तुम्हाला माहीत नाही. तर रमाकांत म्हणतो की आम्ही ऐकलंय. तर पंकज म्हणतो की तुम्ही तर फक्त ऐकलं असेल, मी माझ्या डोळ्यांनी बघितलंय. पंकज म्हणतो की जोपर्यंत आपल्या हातात कुठलेही पुरावे येत नाही तोपर्यंत त्यांच्यासोबत आपण कुठलाही पंगा घेऊ शकत नाही. रामा म्हणते की पण काका, समोरचा माणूस जर ताकदवान असेल तर मग आपण माघार घ्यायची का आणि अन्याय सहन करायचा का? पंकज म्हणतो शत्रू जेवढा मोठा तेवढीच आपल्याला सावधगिरी बाळगावी लागणार. तर रमाकांत म्हणतो की मग काका आता आपण पुढं कोणतं पाऊल उचलायचं? तेव्हा पंकज म्हणतो माझ्याकडे एक आयडिया आहे. तर रमा म्हणते सांगा काका. पंकज म्हणतो की तुम्ही घरात त्या शशिकांतवर कडक नजर ठेवायची, तो कधी बाहेर पडतो, कुठे जातो, कुणाला फोन करतो, काय करतो हे सर्व तुम्ही डोळ्यामध्ये तेल घालून त्याचं निरीक्षण करायचं. पंकज म्हणतो की मग नंतर मी सांगतो पुढे काय करायचं ते. तर रमा आणि रमाकांत होकार देतात आणि तिघेही एकमेकांना टाळ्या देतात. इकडे आता फिल्म बघून तिघांच्याही डोळ्यात पाणी येऊन तिघेही रडत असतात. आब्या म्हणतो गेला रे आनंद गेला. तेवढ्या सीमा तिथे येते आणि तिघे रडत असलेले बघत सीमा म्हणते की काय झालं? तर आब्या म्हणतो आनंद गेला. तर सीमा म्हणते काय? तर आनंद म्हणतो मी आहे इथे, फिल्ममधला आनंद गेलाय. तर हसतच अक्षय म्हणतो की आई हे दोघं रडले पण मी स्ट्रॉंग आहे बरं का, मी रडलो नाही. आणि ते बघून आती ते ऐकून आता अभ्या आणि आनंद दोघेही अक्षयसोबत भांडू लागतात. तर सीमा म्हणते की लहान आहेत का तुम्ही, आता कशाला भांडतायत? तर सीमा म्हणते की चला आता जेवण करून घ्या, तोपर्यंत तुम्ही बाहेर फिरून या, मी जेवण वाढते. तर अक्षय म्हणतो की नाही नाही आई, आम्हाला तू इथे जेवण वाढ, आम्ही आता पुढची दुसरी फिल्म बघणार आहे टायटॅनिक. तर सीमा म्हणते की अजिबात नाही. सीमा म्हणते तुम्ही जा बरं बाहेर जाऊन मोकळा श्वास घ्या. तर आता सीमा म्हणते की मी तुमच्यावर खूप चिडले बरं का, मी आत्ताच तुमच्या बायकांना बोलावते आणि यांचे कान पकडून तुम्हाला तुमच्या रूममध्ये घेऊन जाण्यासाठी सांगते. त्यानंतर आता अक्षय आणि अभय आणि आनंद तिघेही त्यांच्या बेडरूममध्ये जातात. इकडे आता अक्षय हा बेडरूममध्ये आल्यानंतर रमा कपाट आवरत असते. रमा ही तिचे साड्या आता कपाटात ठेवत असते. रमा म्हणते की झाला का पिक्चर बघून? मला वाटत होतं की तुम्ही पिक्चर बघत असताना बाहेरून काहीतरी पिझ्झा वगैरे मागवावा. तर अक्षय हा खाली मान घालून फक्त उभा असतो. तर अक्षयला बघून रमा म्हणते की काय झालं तुम्हाला? तर अक्षय म्हणतो की अगं माझं जर काही बरं वाईट झालं तर तू एकटी तुझ्या पायावर उभी राहशील का? तेव्हा रमा म्हणते की तुम्हाला झालंय तरी काय? रमा म्हणते की कुठला पिक्चर बघितला आणि काय झालं तुम्हाला? तर रमाचा हात हातात घेत अक्षय म्हणतो की सांग ना रमा, मला जर उद्या काही बरं वाईट झालं माझं तर तू तुझ्या पायावर उभी राहशील का? रमा म्हणते की असं काहीच होणार नाही, काय झालं तुम्हाला? आता तर तुम्ही मोठमोठ्याने ओरडून सर्वांना बोलावत होते. अक्षय म्हणतो की पिक्चरची गोष्ट बाजूला ठेव, पण उद्या जर मी तुझ्याजवळ नसेन, मी जर बाजूला गेलो, मला काहीतरी झालं तर तू तुझ्या पायावर उभी राहशील ना? अक्षय म्हणतो की काही गोष्टी सांगून घडत नाही, कधी काहीही होऊ शकतं. रमा म्हणते की मला आता या विषयावर बोलायचंच नाही आणि माझ्याकडे या विषयावर बोलायला वेळच नाहीये. तर अक्षय म्हणतो की मग मी तुला इन्शुरन्सचे पेपर पाठवले होते, त्यावर तू का सह्या केल्या नाही आणि कुठे ते पेपर? असे म्हणत अक्षय आता कपाटातून ते पेपरच्या फाईल काढतो. तर रमा म्हणते की द्या त्या फाईल इकडे, मी बघेन ते पेपर. तेवढ्यात अभय आणि आनंद तिथे येतात. तर अक्षयच्या डोळ्यात पाणी बघत आनंद म्हणतो की अक्षय तुझ्या डोळ्यात पाणी? तर अक्षय म्हणतो नाही रे, ते डोळ्यात कचरा गेला होता. तेव्हा आभ्या म्हणतो की रमा हा खरंच रडत होता का? तर रमा म्हणते नाही. आणि आता अक्षयला चिडवत आनंद आणि आभ्या अक्षयला जेवायला घेऊन जातात. तर रमा त्या फाईल कपाटात ठेवून ही जेवायला जाते. तर आता इकडे सर्वजण जेवणावर तुटून पडलेले असतात. तर आजी म्हणते की अरे किती दिवसाची उपाशी आहे. तर लगेचच सर्वजण पटापट जेवण करतात. रमा ही मयुरीला सुद्धा लगेच पिझ्झा घेण्यासाठी सांगते आणि अक्षय म्हणतो काका तू असं कोरडं कोरडं का खातोस, तू सुद्धा खा. तेवढ्यात रेवा तिथे येते आणि पिझ्झा आणि चायनीज बघून खुर्चीवर बसत म्हणते की अय्या मला सुद्धा हे खूप आवडतंय, अक्षय तू ऑर्डर दिलीस ना? आभ्या म्हणतो रेवा तू सुद्धा खा. तर खुश होऊन लगेचच तो पिझ्झाचा बॉक्स रेवा उघडू उघडू लागते. तर रमा म्हणते की थांब तुझ्यासाठी वेगळं ठेवलंय मी बनवून, आणि रमा ते घेऊन येते आणि त्या ताटामध्ये फक्त जेवणाचे साधे पदार्थ असतात. तेव्हा ते बघून रेवाला मोठा धक्का बसतो. रेवा म्हणते की हे काय? तर रमा म्हणते की ज्वारीची भाकरी, कारल्याची भाजी आणि वरण भात. तर रेवा म्हणते मला सुद्धा तेच दिसतंय.
रेवा म्हणते की हे मी नाही खाणार. तर रमा म्हणते की असं काय करते, डॉक्टरांनी सांगितलं ना चायनीज पिझ्झा खायचा नाही म्हणून, ते आरोग्याला हानिकारक आहे. रमा म्हणते की डॉक्टरांचं ऐकायला हवं, बरोबर की नाही? तर अक्षय म्हणतो हो हो. आई आजी म्हणते की रेवा आरती काही खाती का, त्यामुळे तुला सुद्धा खाता येणार नाही. तर आता रेवा ही तोंड मोडून आता ती कारल्याची भाजी खाऊ लागते. इकडे अक्षय म्हणतो की घ्या घ्या तुम्ही सर्वजण चायनीज पिझ्झा घ्या. आणि इकडे आता अभ्या, आनंद, अक्षय तिघेही गप्पा मारत जेवण करू लागतात. रेवाचा मोठा मुडाप झालेला असतो. तर रमा म्हणते की याच्यातून खूप जीवनसत्व भेटतं बरं का रेवा. तर रेवा अजूनच जेलस फील होते. आणि इकडे सर्वजण जेवणावरती ताव मारून जेवणाचा आनंद लुटत असतात. तर आता इकडे सर्वांनी जेवणावरती ताव मारून सीमासुद्धा कोल्ड्रिंक्स घेऊन रेवाकडे बघत असते. रेवाच्या चेहऱ्यावरती बारा वाजलेले असतात. त्यानंतर आता जेवणाचा आनंद लुटून सगळेजण आपापल्या रूममध्ये जातात. तर आता रमासुद्धा तिच्या बेडरूममध्ये झोपलेली असते. तेवढ्यात अक्षय कपाट उघडत आता विचार करतो की आता आपल्याला त्या इन्शुरन्स पेपरवरती आपण रमाच्या सह्या घेऊ असे म्हणत आता ती फाईल अक्षय बाहेर काढून त्यामधील ते इन्शुरन्सचे पेपर बघू लागतो. पण त्यामध्ये आता डिव्होर्स पेपरचे सर्व पेपर असतात आणि त्यावर खाली रमा अक्षय मुकादम म्हणून रमाने सही केलेली असते. अक्षय ते बघून विचार करतो की डिव्होर्सचे पेपर आणि रमाची यावर सही. तर आता दुसऱ्या दिवशी रमा ही अक्षयसाठी गरमागरम पराठे करते. तर आता रमा ते पराठे घेऊन येत अक्षयला म्हणते की गरमागरम पराठे तुम्ही खाऊन घ्या बरं. रमा म्हणते की तोपर्यंत मी गरमागरम कॉफी घेऊन येते. तर अक्षय हा खाण्यासाठी तयार नसतो. तर तेवढ्यात रेवा तिथे येते आणि म्हणते की अक्षय तू खात का नाहीस? तेव्हा अक्षय म्हणतो की रेवा तू म्हणतेस म्हणून खातो. तर आता रमा ही अक्षयकडे बघून विचार करते की यांना काय झालं, हे असे का वागतायत? तर आता डिव्होर्स पेपरची रमाच्या सहीचे भयानक सत्य अक्षय समोर आलेले असते. तेव्हा आता ते डिव्होर्स पेपरवर आई आजीने रमाकडून जबरदस्तीने सही घेतलेली असते. हे सत्य आता अक्षय समोर येऊन अक्षय आता आई आजी आणि रेवाला कशी अद्दल घडवतो हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.